हुंड्याच्या कारणावरून विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याबद्दल पतीसह सासरच्या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीस दरम्यान फिर्यादी ऐश्वर्या प्रसाद नांदगावकर वय तीस, राहणार दक्षिण कसबा, झुंजेबोळ, सोलापूर यांच्या सासरी अर्थात गुरुवार पेठेत नांदत असताना सासू शैलश्री, सासरे मल्लिकार्जुन, नणंद पूजा यांनी मिळून लग्नात काही हुंडा आणला नाही, मानपान केला नाही, सोन्याचे दागिने मिळाले नाहीत, त्यामुळं लग्न आम्हाला मान्य नाही, तू तुझ्या पत्नीला तिच्या आईवडिलांकडून सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपये घेऊन येण्यास सांग, असं आरोपी पती प्रसाद याला सांगून त्रास देऊन प्रोत्साहन दिलं. तसंच आरोपी पती प्रसाद यानं बंगळुरू इथं फ्लॅट घेण्यास माहेरी सांग, सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपये घेऊन ये तरच आम्ही तुला नांदवतो, मुलगी अंगानं जाड आहे, ती आमच्या घरी नांदायच्या लायकीची नाही, असं म्हणून वेळोवेळी शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन मारहाण जाचहाट केली म्हणून पती प्रसाद, सासू शैलश्री, सासरे मल्लिकार्जुन, नणंद पूजा, सर्व राहणार गुरुवार पेठ सोलापूर या चौघांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक फौजदार भालशंकर हे करतायत.